महेंद्र शेठ घरत यांची लोखंडेबाईंना साताऱ्यातील वाठार येथे आदरांजली. महेंद्र शेठ घरत यांना हायस्कूलला शिकविणाऱ्या लोखंडेबाईंचे गेल्या वर्षी निधन झाले. गुरुवारी दिनांक 18 डिसेंबर रोजी त्यांची पहिली पुण्यतिथी होती. त्यामुळे त्यांना आदरांजली वाहण्यासाठी महेंद्र शेठ घरत यांनी आपल्या बिझी शेड्यूलला फाटा दिला आहे आणि ते थेट लोखंडे सरांच्या वाठार येथील घरी गेले होते. तेथे त्यांनी लोखंडेबाईंना विनम्र अभिवादन केले. तेव्हा लोखंडे परिवार भावूक झाला होता. आपला विद्यार्थी 7-8 तास प्रवास करून अगदी वेळेवर आदरांजली वाहायला आलेला पाहून लोखंडे कुटुंबीय कृतकृत्य झाले. महेंद्र शेठ घरत यांनी लोखंडेबाईंना आदरांजली वाहिल्यानंतर लोणंद येथे 73 वर्षांच्या गोरड सरांची भेट घेण्यासाठी मोर्चा वळविला. महेंद्र शेठ यांना पाहून गोरड सर आणि त्याच्या सहचारिणीला अत्यानंद झाला होता. यावेळी वयानुरूप थकलेले गोरड सर पाहून महेंद्र शेठ यांनी त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधला. त्यांना हाताला धरून चालविले, जुन्या आठवणीत रमले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण फुलवले. त्यानंतर महेंद्र शेठ घरत यांनी आपला मोर्चा पारडी येथील ढाणे सर यांच्याकडे वळविला. त्यांच्या कुटुंबात दुःखद घटना घडल्याने त्यांचे सांत्वन केले. ढाणे सरांच्या नातवांशी संवाद साधताना ते बालपणात हरवले. महेंद्र शेठ घरत यांनी आपल्याला हायस्कूलमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांच्या तिसऱ्या पिढीशीही हसत खेळत संवाद साधून शिक्षकांची मने जिंकली. थोडक्यात, आपल्याला शिकवणारे शिक्षक सेवानिवृत्त झाल्यापासून ते आजपर्यंत महेंद्र शेठ घरत यांनी गुरु शिष्य हे नाते जपले आहे. आमच्या घरची मंडळी जेवढी काळजी घेतात त्यापेक्षा अधिक काळजी महेंद्र शेठ घेतात. वर्षातून वेळ मिळेल तेव्हा आमच्या घरी येऊन आमच्याशी संवाद साधतात, मदत करतात, तब्येतीची चौकशी तसेच विविध ठिकाणी पर्यटन घडवतात, ताजसारख्या हॉटेलात जेवायला नेतात. असे फक्त महेंद्र शेठच करू शकतात, असे महेंद्र शेठ घरत यांनी शिकविणारे सातारा परिसरातील शिक्षक अभिमानाने सांगतात. मात्र महेंद्र शेठ घरत अतिशय नम्रपणे म्हणतात, आज जो कोणी मी आहे त्याची जडणघडण करणारे शिक्षक आहेत. या सर्व शिक्षकांमुळेच मी सन्मानाने समाजात वावरतोय. ही ताकद माझ्या सर्व शिक्षकांनी मला दिली याची मला जाणीव आहे. त्यामुळे शिक्षकांना या वयात आधार आणि साथ देणे हेच माझे कर्तव्य आहे, असे मत महेंद्र शेठ घरत यांचे आहे आणि ते मी करणारच. एकंदरीत शिक्षक आणि विद्यार्थी हे अनोखे नाते जपणारे आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत. त्यामुळे आजच्या कलयुगात महेंद्र शेठ घरत यांचे शिक्षकांप्रती असणारे प्रेम हे जगावेगळे आहे, अशी चर्चा तत्कालीन विद्यार्थ्यांत होत आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.